खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. तुम्ही आरोग्याची काळजी कशी घेता? नियमित व्यायाम करून व सकस आहार घेऊन आम्ही आरोग्याची काळजी घेतो. निसर्गाचा सांभाळ तुम्ही कसा करता? निसर्गाचे संवर्धन करून आम्ही निसर्गाचा सांभाळ करतो. व्यायामाचे फायदे कोणते? दररोज व्यायाम केल्याने आरोग्य चांगले राहते व आपण नेहमी उत्साही राहतो. पाण्याची काटकसर करणे म्हणजे काय? पाण्याची काटकसर करणे म्हणजे पाणी जपून वापरणे, पाण्याचा अपव्यय टाळणे होय. 12व्या अंकावर काय करू नये असे सांगितले आहे? 12व्या अंकावर वाईट बोलू नये असे सांगितले आहे. थोडक्यात उत्तरे लिहा. या पाठात कोणकोणत्या चांगल्या सवयी सांगितल्या आहेत? पाणी जपून वापरणे, मित्राला मदत करणे, दुसऱ्यांना मदत करणे, पाण्याची काटकसर करणे, नियमित व्यायाम करणे, झाडांची काळजी घेणे, निसर्गाचे संवर्धन करणे. प्रस्तुत खेळात कोणत्या गोष्टी करू नये असे सांगितले आहे? आळस करू नये, खोटे बोलू नये, वाईट बोलू नये, जेवताना रडू नये, मोठ्यांचा अनादर करू नये या गोष्टी प्रस्तुत खेळात सांगितल्या आहेत. समानार्थी शब्द लिहा. आरोग्य, स्वास्थ्य, आदर, सन्मान, आळस, सुस्ती, मदत, सहाय्य, जेवण, भोजन, पाणी, जल, मित्र, सखा, व्यायाम, कसरत. विरुद्धार्थी शब्द लिहा. आरोग्य, अनारोग्य, आळस, उत्साह, नियमित, अनियमित, आदर, अनादर, सुरुवात, शेवट, रडणे, हसणे, वाईट, चांगले, खोटे, खरे, मित्र, शत्रू, मोठे, छोटे. लिंग बदला. मित्र, मैत्रीण, विद्यार्थी, विद्यार्थिनी.